नाही ऐकता लक्षात येत नाही त्या इथे या जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चित आहे परंतु ही घटना कुठे घडली आहे पलटण मध्ये घडली आहे कायद्यानुसार हे वेगळं येतं दादा आहेत म रुपाली नाही मध्ये घडली ना फलटण बारामतीत येत हो मग मी बारामती लोकसभेत येतो निवडणूक तिथं त्यांची जबाबदारी आणि इथे त्यांचीच जबाबदारी आहे जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्राचे विषय तो आहे राज्याचे उपमुख्यमंत्री ते जे मंत्र्याला इथं पालकमंत्री तर तिथं प्रशासनाला आणि आयोगाला सांगणं आयोग करणाऱ्याला म्हणजे तपास अधिकाराला सांगणं गर बरोबर पण आमच्या भैयाने जे सांगितलं त्याला कितपत त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का त्या ठिकाणी काही माहीत नाही का त्यांना त्यावेळेला म्हणजे आजी सुद्धा ती गोष्ट माहितीच सगळी नसेल तर मंत्री राहू नये मीडियाच्या माध्यमातून माहित नसेल राहू नाही एक मिनिट काही ऐका ना त्यांचं म्हणणं असं नव्हतं तुम्ही वेगळं घेतलं त्यांचं म्हणणं असं एवढी सगळी घटना झाल्या कुठं तरी सिंपती एज अ पालकमंत्री नको नेता म्हणून तरी कुठं तर सिंपती आई बापांचा एखादा फोन केला असता त्यांनी तर ऐका फोन केला सपकाळ आल्यानंतर राहुल गांधीचा फोन आला ताई माहिती नाही तिथे स्वतःवरती ट्विट केला ना राहुल गांधी ट्विट केलंय त्यांच्या मुलीच्या फोटो सांगितलं काय तीन तारखेला मी तर ठरवले कोणी नाही आलं तर माझी एक तीने जायची तयारी लढायचे लढायचे दादा म्हटला ना आमच्या पाठीशी राहा पाठीशी नाही सगळ्यात आधी तुमच्या पुढे आहे आणि तिथे आपण जाऊ आपण त्यांच्याशी बोलू आपण गुंड नाही आम्हाला आम्ही आम्हाला विनाकारण तुम्ही स्टिमोटाईज करायची गरज नाही आणि आम्हाला तुम्ही पॅरामीटर पॅरामीटरमध्ये मोजायची सुद्धा गरज नाही ग्रहा बरोबर किडे रगडण्याचा जो प्रकार आहे तो अत्यंत वाईट आहे आणि आम्हाला त्याचा तुम्ही बळी ठरवायचं त्यामुळे एकीकडे कायद्याची लढाई लढत लड़ा असतानाच दुसरीकडे आपल्याला प्रत्यक्ष रस्त्यावर तिथे उतरून त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद करत हलत्यांमध्ये की आम्हाला तुम्ही ही गोष्ट ही गोष्ट ही गोष्ट तुम्ही पोस्टमार्टम एक तर तुम्ही बॉडी ज्या पद्धतीने तुम्ही वागलात तुम्ही आम्ही येण्याच्या आधी तुम्हाला घाई कुठली झाली होती हे सगळं केल्यानंतर जर आम्ही म्हणतो की आम्हाला ते इन कॅमेरा पाहिजे आहे तर तुम्ही इन कॅमेरा करत नाही जर नातेवाईकातला एक ज्याला की तो मेडिकली साऊंड आहे ज्याला त्याच त्याचं नॉलेज आहे आणि तरीही तो आणि तो इच्छुक आहे थांबायला आणि तरी तो थांबव दिला जात नाही तर तुम्हाला नेमका असा कुठला पुरावा नष्ट करायचा होता हे सगळे प्रश्न बैजवार त्यांना समोरासमोर आणि मी खरंच प्रामाणिकपणे सांग